रायगाव तालुक्यातील सर्व अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत व त्यांचे सरसकट कर्ज माफ करण्याबाबत माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक मेश्राम यांच्या उपस्थितीत त्यांच्या मित्रपरिवारातर्फे शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी रायगाव यांना निवेदन देण्यात आले. रायगाव तालुक्यामध्ये मागील एक महिन्यापासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांची शेतातील सर्व पिके अतिपावसामुळे बाधित होऊन बहुतांश पिके नष्ट झाली आहे. तसेच पिकांची वाढ खुंटल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी तातडीने त्यांना सरसकट आर्थिक मदत देण्यात यावी व त्यांचे सर्व प्रकारचे शेतीविषयक कर्ज माफ करण्यात यावे, अशी मागणीसुद्धा यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी निवेदन देताना माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक मेश्राम, बेंबळा कालवे शेतकरी संघर्ष समितीचे सुधीर पाटील जवादे व मित्रपरिवारातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रमंडळी, माझ्यासोबत अ, मान्य सुधीर बापू जवादे, बरेचसे काही मान्यवर आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचं झालेलं शेतीचं नुकसान, त्याचप्रमाणे आतापर्यंत सरकारने न केलेली कर्जमाफी, तसेच पिका पीक पाण्याचे जे नुकसान झालेलं आहे त्याचे अजूनही पंचनामे करण्यात आलेले नाही, ते पंचनामेसुद्धा त्वरित करण्यात यावे, यासाठी आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना निवेदन दिलं आणि निवेदनामार्फत त्यांना विनंती केली आहे की आमची विनंती मान्य त्यांनी मान्य केली आहे आणि त्वरित यावर ॲक्शन घेतो असं आम्हाला ॲडमिट केलं आहे, ॲडवाईस केलेलं आहे आणि कबुली दिलेली आहे. तर त्यामुळं आज आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर ते आमचं आता यावेळेला समाधान झालेलं आहे.
निवेदनामध्ये दोन प्रमुख मागण्या आहे. एक तर सरसकट अ, जे आतापर्यंत कर्जमाफी व्हावी आणि त्याच्यानंतर सर्व अ, म्हणजे कर्ज, शेतकऱ्याच्या पीक कर्ज आणि अन्य जे कर्ज आहे ते सगळं माफ व्हावं आणि त्यानंतर हे अतिवृष्टीचं त्वरित पंचनामे करून या ल त्वरित म- आपल्याला शेतकऱ्यांना अ, आर्थिक मदत देण्यात यावी आणि ती दोन हेक्टरच्या वरती वाढवावी, अशी विनंती आम्ही त्यांना निवेदनाद्वारे केली.
तस तसं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.